कार्यक्रमाचं. आता कार्यक्रमात सहभागी कसं व्हायचं आहे, तर आपण सांग सांगितलं दाखवल्याप्रमाणे बघा, चारशे नव्याण्णवचे पासेस जे आहे ते मोठ्या लोकांचे आहे, एकशे नव्याण्णव रुपयाचे लहान मुलांचे पासेस आहे. आपण दहा पासेसवर एक पास फ्री देते देतो आहे. आणि सांगायचं असं आहे का या पासेसमध्ये चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण लोकांना इथे आल्यानंतर अनलिमिटेड म्हणजे आपण इको फ्रेंडली कलर्स त्यांना खेळण्यासाठी देणार आहोत. आणि संध्याकाळची हाय टी आपण जसं चहा, कॉफी, कुकीज हे आपल्याकडनं आपण त्यांना देणार आहोत. आणि
बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे।